अहो मल्हार नाम बहु गोडा, त्या पुढे काही साखर पेढा शिवधनी जी.
हा शिवधनी जी, शिवधनी जी.
हा मल्हार नाम बहु गोडा, मल्हार नाम बहु गोडा, त्या पुढे काही साखर पेढा शिवधनी जी.
हा शिवधनी जी, शिवधनी जी.
अहो अंजीर द्राक्षाचे घडा, अंजीर द्राक्षाचे घडा, काही करावे आंबे पाड शिवधनी जी.
हा शिवधनी जी, शिवधनी जी.
देवकल्प वृक्षाचे झाड, देवकल्प वृक्षाचे झाड, कल्पिता जन्मीची सोड शिवधनी जी.
हा शिवधनी जी, शिवधनी जी.
जे असतील ब्रह्मज्ञानी, जे असतील ब्रह्मज्ञानी, ते पातील वेदवाणी शिवधनी जी.
शिवधनी जी, शिवधनी जी.
मल्हार नाम गुण गहिना, मल्हार नाम गुण गहिना, पाशोधुनांत करणा शिवधनी जी.
हा शिवधनी जी. शिवराया कुलदैवत म्हणजे कसा आहे?
खरकड खडक पडून घेतो डाव, पाहतो भक्ताचा अनुभव.
हा खंडेराय कुलदैवत म्हणजे कसा आहे? कोकणला गेला हा देव, कोकणचा चेडा झाला. हा देव दखनामध्ये गेला, दखनचा वेडा झाला.
हा.
अहो 52 बिरदाचे शिव मल्हार खंडेराय म्हणतात त्यांना.
देतो त्याला अंत पार देतो.
हा देव ज्याला देतो त्याला अंत न पार देतो आणि ज्याचं जर नेतो
त्याचं चाटून पुसून खंडेराया नेतो.
चिमटभर भंडाऱ्यासाठी भक्ताच्या 12 कोस पाठीमागे जातो.
आणि असं जागरण गोंधळ करूनच घेतो.
16 कोटंब हाती देतो, 5 घरी वारी मागायला लावतो. जो नको नको म्हणतो त्याच्या देवारी जाऊन बसतो.
हा.
5 घरी वारी मागायला लावून खंडेराया
येडा खेळ खंडोबा करून टाकतो सगळा.
असं जागरण गोंधळ करून घेतो.
तर वागवा.
खरतड नावाचा खंडेराव खडक फोडून घेतो ठाव आणि भक्ताचा पाहतो नित्य नित्य अनुभव.
पावला तर मल्हार, हातामध्ये नंगी तलवार.
नाहीतर बरोबर आहे.
पावला तर येडा.
म्हणून खंडेरायचं जर जागरण जर पाठीमागे जर राहिलं तर काय काय प्रकार घडतात?
हा भरपूर प्रकार घडतात.
काय काय घडतात?
घरामध्ये येड, दारामध्ये येड, प्रपंचामध्ये येड, नवरा बायको मध्ये दोन येड.
नवरा बायको मध्ये दोन रेड.
मला असं म्हणायचे.
हा.
काय म्हणला मला पहिल्यापासून सांगा.
घरामध्ये येड, दारामध्ये येड, प्रपंचामध्ये येड, नवरा बायको मध्ये दोन रेड.
अहो तुम्ही जे पहिल्यांदा जे बोलला का नाही, घरामध्ये येड, दारामध्ये येड, संसारामध्ये आड येड, येड करून टाकणार.
हा. सगळा येड करून टाकणार खंडराया.
पण ते नवरा बायकोमध्ये दोन रेड म्हणजे काय भानगड मला काय कळलं नाही.
पाणी वाहायला.
म्हणजे काय असतंय ते?
पूर्वीच्या काळी फकाली टोनगा जायचं.
पकालीव टोनग जायचं.
हा मग असं आहे का?
अहो टोनग्यावरती म्हणजे काय करायचे, पकाली बांधायच्या, त्याच्यामध्ये पाणी व्हायचं पहिले पूर्वी.
हा. हा हा.
आता काय झालंय माहितीये का, बटन दाबलं की नळाला पाणी येतंय, आहे का नाही?
हा. जाग्या हो.
त्याच्यामुळे पकालीवरून टोरगण, टोनग्यावरून पकाली व्हायच्या बंद झाले.
सगळ्याच्या नादी लागा, पण येड्या खंड्याच्या नादी लागू नका.
हा, खंडेराया कुलदैवत म्हणजे कसं आहे,
देव आला वाऱ्या परी, गेला वाऱ्या परी,
आणि जाऊन बसला त्या कडे पठारावरी.
आणि तिथून नजर करी या बोळ्या भक्तावरी.
बरोबर आहे.
तर आधी नमावे गाणाला,
नंतर नमवे माळसा कंठ मल्हारीला,
घट भरला भावाचा पान लावली तयाला.
आणि दिवट्या दीपक पाजळला.
देवटा कसा बसला बघितला का चुलांगण करून? पाहुणा आहे का एखादा कावळा? देवट्याला तेल घालाय पाहुणा बघा एखादा कावळा.
हा, मेवणे मेवणे पाहुणे बसवा, घरमालकाचे मेवणे पाहुणे.
कावळा आहे एखाद्या, एखाद्या चेष्टा सण होती नाही होत. पोरग बसवा एखादं. नवरदेवचा मेवना असेल की नाही होय? तर वाघोबा देवट्याला काय वाईट वांगळ बोलू नका.
हा बर,
त्याला जर राग आला तर डबाभर तेल पिल आणि उद्या 3.5 हातात चिपळी मारल.
डबाभर तेल पेळा काय ते काय चितळेंचं दूध आहे का?
नाही बाबा.
आ
तर आधी नामावे गाणाला
नंतर नमवे म्हाळसाकांत मल्हारीला.
गजानन गणपती कसा झाला पाहिजे?
कसं झाला पाहिजे?
वाजवा.
अहो आरती करुणी आरती, अहो आरती करुणी आरती, ओ वाडू शारदा पतित मंगल मूर्ती, ओ वाडू शारदा पतित मंगल मूर्ती,
ओ वाळू शारदा पतित मंगल ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती.
आरती करुणी आरती ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती. ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती.
हो आरती करोनी आरती ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती. ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती.
आरती करू पंच प्राणाची हो आरती करू पंच प्राणाची.
आरती करू पंच प्राणाची हो आरती करू पंच प्राणाची.
वळुवात अभिमानाची हो वळुवात अभिमानाची.
वळुवात अभिमानाची हो वळुवात अभिमानाची.
भावभक्ती लावुनी ज्योती शिलकव ज्योती ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती. ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती. ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती.
ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती. ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती. ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती.
हाती घेऊन पुष्प माळा हो हाती घेऊन पुष्प माळा.
हाती घेऊन पुष्प माळा हो हाती घेऊन पुष्प माळा.
शिवनंदाच्या घालू गळा हो शिवनंदाच्या घालू गळा.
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 रणमंडपी तो गणपती धरिला माझ्या हाती. ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती. ओ वाळू शारदा पतित मंगल मूर्ती. ओ वाळू.